नमस्कार भावांनो, तुमचं स्वागत आहे तुमच्या भावाच्या यूट्यूब चॅनलमध्ये. त्याचं नाव आहे Avinash Graphics Designer. आज आपण खतरनाक Sunny jadhav भैया वाढदिवस यांच्यावर म्हणजे बॅनर बनवलेला आहे. तुम्हाला थंबनेल बघून तर कळालंच असेल भावांनो, आज आपण कशा प्रकारे बॅनर बनवलेला आहे. तुम्हाला मी पहिले आपण बॅकग्राऊंड कशा प्रकारे बनवलं ते दाखवतो भावांनो. आणि भावांनो, व्हिडिओचा पासवर्ड तीन स्टेपमध्ये असणार आहे, जेणेकरून तुम्हाला व्हिडिओ पूर्ण बघावा लागेल आणि व्हिडिओचा पास व्हिडिओमध्ये पासवर्ड कधी पण येऊ शकतो भावांनो, त्यासाठी व्हिडिओ पूर्ण बघा. आणि भावांनो, तुम्हाला P L P file open होत नसली तर काही म्हणजे पासवर्ड वगैरे काही प्रॉब्लेम आला तर तुम्ही इन्स्टावरती कॉन्टॅक्ट करू शकता भावांनो. आपल्या डिस्क्रिप्शनमध्ये इंस्टाग्रामची लिंक दिलेली असणार आहे भावांनो, आणि तुम्ही सर्च करून पण म्हणजे इन्स्टा I D आपली इन्स्टावर बघू शकता भावांनो. भावांनो, हे तुम्हाला हे बॅकग्राऊंड दिसतं ना भावांनो, हे मग तीन चार फोटोचं ब ब बनवलेलं आहे आपण. आपण याची म्हणजे ब्लेंडिंग बोर्ड सेपरेट म्हणजे वेगळे बॅनर केलं आधी आपण क्रिएट, मग ॲ ॲड केलेलं आहे भावांनो याच्यात. हे भावांनो, तुम्हाला या बॅकग्राऊंडवरती व्हिडिओ पाहिजे असेल तर कमेंटमध्ये नक्की कळवा. त्यानंतर भावांनो, या अशा प्रकारे आपण हा फोटो घेतलेला आहे भावांनो, आणि याची ब्लेंडिंग मोड आपण ओव्हरले केली आहे भावांनो. त्यानंतर बघू शकता हा हा एक फोटो घेतलेला आहे भावांनो. याचीसुद्धा आपण म्हणजे मल्टिप्लाय ब्लेंडिंग मोड केली आहे भावांनो. बघू शकता तुम्ही इथं आपण याची मल्टिप्लाय ब्लेंडिंग मोड केली आहे, अशा प्रकारे दिसून येत आहे भावांनो. त्यानंतर बघू शकता या अशा आपण बॅकग्राऊंड आपण सेपरेट म्हणजे असं क्रिएट करून घेतलेलं आहे भावांनो पिसार्टमधून. त्यानंतर चला तर पिक्सल लॅबमध्ये आपण आज तुम्हाला दा दाखवतो. त्यानंतर बघू शकता भावांनो, आपलं जे हे अशा प्रकारे आपण बॅकग्राऊंड घेऊन टाकलेलं आहे भावांनो. बघू शकता क्वालिटीमध्ये जा झालेला आहे भावांनो, किती एच डी क्वालिटीमध्ये आहे. तुम्हाला याची क्वालिटी जेव्हा तुम्ही गॅलरीमध्ये सेव्ह करेल ना भावांनो, तेव्हा तुम्हाला दिसून येणार आहे. चला तर तुम्हाला नेक्स्ट फोटो दाखवतो भावांनो. बघू शकतो भावांनो, या अशा प्रकारे आपण Sunny jadhavचा हा एक फोटो घेतलेला आहे भावांनो, बघू शकतो तुम्ही. आणि जर का भावांनो चॅनलवर कोणी नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका भावांनो, असेच नवनवीन व्हिडिओसाठी. त्यानंतर हा एक अशा प्रकारे फोटो ॲड केलेला आहे आपण, बघू शकता तुम्ही क्वालिटी.
आणि भावांनो, तुम्हाला बॅनर कसं वाटलं कमेंट करून नक्की कळवा. आणि ब बघू शकता या अशा प्रकारे आपण हा एक फोटो घेतलेला आहे भावांनो, ब बघू शकता तुम्ही भावांनो. ह्या फोटोचे आपण सॅच्युरेशन कमी केले आहे भावांनो, पी साठमधून केले आहे भावांनो. तुम्हाला म्हणजे प्रिंटेस्टमधून पण पिस पिक्सल लॅबमधून पण करू शकता भावांनो तुम्ही. ॲडजस्टमध्ये सॅच्युरेशन कमी केली आहे भावांनो त्याची. त्यानंतर आपण समोरचा फोटो ॲड करून घेऊ भावांनो. या ह्या फोटोचं मी बॅकग्राऊंड म्हणजे इरेज केलेला आहे भावांनो, हे आपण पी साठमध्ये केलेलं आहे भावांनो, बघू शकता तुम्ही. या अशा प्रकारे आपण म्हणजे इरेज करून घेतलेलं आहे बॅकग्राऊंड वगैरे, म्हणजे फोटो मागचे म्हणजे ए म्हणजे एकदम खतरनाक दिसण्यासाठी बघू शकता भावांनो. त्यानंतर आपण या अशा प्रकारे भावांनो आपण नाव क्रिएट केलेलं आहे भावांनो. या अशा प्रकारे केलेलं आहे भावांनो, बघू शक भावांनो. तुम्हाला हे नावावरती पाहिजे असेल तर कमेंट करून नक्की कळवा. बघू शकता भावांनो तुम्ही याच्यावर व्हिडिओ पाहिजे असेल तर तुम्ही कमेंटमध्ये मला सांगा आणि कमेंटमध्ये नक्की कळवा व्हिडिओ कसा वाटला आणि बॅ आजचा बॅनर आपल्याला कसा आवडला तुम्हाला, बघू शकता भावांनो. त्यानंतर तुम्हाला तुमचा जो लो वगैरे असणार आहे भावांनो तो तुम्हाला ॲड करून घ्यायचा भावांनो. आणि भावांनो तुम्ही याचा वापर फक्त पर्सनल यूजसाठी करा आणि तुमचे म्हणजे जे कस्टमर असेल त्यांच्यासाठी करा. हे बॅनर आपलं म्हणजे री अपलोड करू नका तुम्ही यूट्यूबवरती, बघू शकता भावांनो. चला तर मग भावांनो, हे सेव्ह करताना आपल्याला अल्ट्रावर करून घ्यायचं भावांनो, म्हणजे जेणेकरून आपल्या इमेजची क्वालिटी लॉस होणार नाही. बघू शकता तुम्ही गॅलरीमध्ये भावांनो, बघू शकता या अशा प्रकारे आपलं बॅनर क्रिएट झालं आहे भावांनो. बघू शकता किती खतरनाक बॅनर क्रिएट झालं आहे भावांनो. चला तर भावांनो मग भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. आणि जर तो तुम्हाला समोरचा व्हिडिओ कशावर पाहिजे असेल तर ते सुद्धा तुम्ही कमेंट करून नक्की कळवा भावांनो. चला तर मग भेटूया भावांनो पुढच्या व्हिडिओमध्ये.